दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझर येथील संघर्षनगर राजवाडा महिला मंडळातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. रविवारी सायंकाळी 9 वाजता महिलांसाठी पैठणीचा खेळ होम मिनिस्टर या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यामध्ये विजेत्यांना प्रमुख मान्यवरांच्या हस्ते आकर्षक बक्षिसं देण्यात आली. यावेळी महिलांनी नाचण्याचा आनंद लुटला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विकास गवारे यांनी केले. तर रात्री 12 वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सामूहिक मानवंदना देण्यात आली. ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते केक कापून भीमजन्मोत्सवाची सुरुवात करण्यात आली. यावेळी दिवंगत पॅन्थर रवींद्र दादा जाधव यांना श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यात आला. या कार्यक्रमास ओझर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच हेमंत जाधव, RPI ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनोद जाधव, प्रदीप आहिरे, उत्तम जाधव, राजू जाधव, नितीन जाधव, राकेश जाधव माजी सदस्य, धर्मा जाधव, राहुल खाडे, संदीप ढेंगळे, शेखर पगारे, चार्वाक जाधव, संदीप खंडाळे आदी उपस्थित होते. तर महिला वर्गातून शिलाबाई जाधव, कोमल जाधव, फरीदा शेख, गायत्री चंद्रमोरे, शुभांगी थोरात, रत्ना चंद्रमोरे, शुभांगी निकम यांची विशेष उपस्थिती होती. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.